Bhandara जिल्ह्यात वैनगंगा नदी किनाऱ्याच्या सानिध्यात माळगी हे गाव वसलेले आहे. श्री संत तुकाराम आश्रमच्या वतीने सुशील बुर्डे, केंद्रीय उपाध्यक्ष, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा आश्रम गुरुकुंज मोझरी तसेच शिबिर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले. तुमसर तालुक्यातील वैनगंगा किनाऱ्यावर माळगी हे गाव असून श्री संत तुकाराम आश्रमच्या वतीने अकरा मे पासून पंधरा दिवसीय सुसंस्कार शिबिराचे आयोजन करून शिबिराला सुरुवात करण्यात आली आहे. पालकांना आपल्या मुलांचा बौद्धिक विकास, शारीरिक विकास व सामाजिक विकास व्हावा असे नेहमीच वाटत असते आणि ही गरज सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून पूर्ण होत असते. यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात अंदाजे दोनशे मुलांचा प्रवेश घेतला. शिबिरात मुलांना सकाळचे ज्ञान, सायंकाळची प्रार्थना, भजन, संगीत, लाठीकाठी, मलखांब असे अनेक विषयावर मार्गदर्शन करून शिकवले जाते. मुलांनी स्वतःची कामे स्वतः कशी करावी, स्वावलंबी जीवन कसे जगावे हे या शिबिरात शिकवले जाते. यातून मुलांच्या सर्वांगीण विकास होऊन मुलांना चांगल्या सवयी लागतील अशी पालकांना आशा व्यक्त केली आहे. संतोष शेंडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
तू साधना बिन राम का, घर बैठ कर दर्शन करो. तो साधना बिन राम का, घर बैठ कर दर्शन करो. धोखा नहीं देना किसी को, तुम भी धोखा खाओगे. जो दूसरों को सुख दे, वो तो सुखी बन जात है.
आपण कुठं राहता बेटा?
मुंडरीपूर.
इथं किती दिवस झाले तुम्हाला या शिबिरामध्ये?
तीन.
तीन दिवस. आणि तीन दिवसापासून तुमच्या स्वतःचे कामं कोण करते?
आम्ही स्वतःच.
याच्यामध्ये काय काय शिकवलं जातं तुम्हाला?
याच्यामध्ये सामुदायिक ध्यान आणि सामुदायिक प्रार्थना आणि लाठीकाठी, मलखांब, बौद्धिकच्या एक वर्ग होतं, संगीत आणि भजन वगैरे.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पोहोचलो आहोत वैनगंगा तीर्थक्षेत्र माडगी येथे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या आश्रमात परिसरातील लहान लहान मुलांना सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून त्यांना कशी वळण लावली जाते या शिबिराचे आयोजन केलेलं आहे आणि आपण यांच्याशी संवाद साधत आहोत. नमस्कार, जय गुरु.
जय गुरु.
अं, सर्वात आधी आपण आपला परिचय द्या.
मी सुशील बुर्डे, केंद्रीय उपाध्यक्ष, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम मोझरी तथा जिल्हा सेवाधिकारी भंडारा आणि श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचा शिबिर प्रमुख म्हणून मी या ठिकाणी या शिबिरामध्ये उपस्थित आहे.
बरं, या ठिकाणी मुलांना कशा प्रकारे घडविल्या जाते?
मुलांना या ठिकाणी रोज पहाटे साडेचार ते रात्रीपर्यंत साडेनऊपर्यंत रोज दैनिक दैनंदिनी असते. त्याच्यामध्ये साडेचार वाजतापासनं मुलांना पहाटे सामुदायिक ध्यान, योगासनं, प्राणायाम, लाठीकाठी, मल्लखांब, दांडपट्टा, योगास योगा, त्यानंतर विद्यार्थ्यांना नाश्ता, परत भजन संगीत वर्ग, त्यानंतर बौद्धिकामध्ये अनेक थोर महापुरुषांचं चरित्र, थोर सायंटिस्ट, विद्वान लोक जे समाजापुढे विद्यार्थ्यांना एक आदर्श निर्माण व्हावं अशा लोकांचं मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांना सायंकाळी सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक प्रार्थना झाल्यानंतर विद्यार्थ्यांना.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.